सध्या आहेत आपल्यासोबत गुलाबराव पाटील. गुलाबराव, तुमचं खूप खूप अभिनंदन. मतदारसंघातून निवडून आलेला आहात आणि ताज हॉटेलमध्ये आता सगळ्या आमदारांची मांदियाळी जमा होते शिंदे गटाच्या. मुख्यमंत्री कोण असा सगळ्यांनाच प्रश्न आम्ही विचारतो आहोत. शिंदे गटाच्या मनातला आणि तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे?
हे बघा, मुख्यमंत्री या ठिकाणी करण्याचे सगळे अधिकार हे वरच्या पातळीवर ठरतात. त्यामुळे मला तरी असं वाटतं की महायुतीचा जो निर्णय होईल त्याच्यामध्ये मुख्यमंत्रीचा निर्णय होईल आणि आम्ही तर शिंदे साहेबांचे पाईक आहोत. ते जे निर्णय घेतील तो सगळ्यांना आम्हाला मान्य असेल आणि ते जे सांगतील ते काम आम्ही करणार आहोत.
मात्र महाविकास आघाडीकडून निकालापूर्वी बरेचसे दावे केले जात होते, विशेषतः संजय राऊतांनी अनेक दावे केले होते आणि काल निकालानंतर संजय राऊत असं म्हणतायत की बॅलेट पेपरवर या निवडणुका घ्यायला लागतील, कारण त्यांचा या निकालावरती विश्वास नाहीये.
आत्ता 2 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निकालावर त्यांचा विश्वास आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीवर त्यांचा विश्वास नाही. म्हणजे हा महिलांनी दिलेला त्यांना अंडर करंट आहे. म्हणजे महिलांकरता जे सक्षमीकरणाच्या घोषणा मागच्या काळात होत होत्या, चांगलं काम केल्यामुळे आमच्या महिलांनी यांना करंट दिलेला आहे आणि करंट दिल्यामुळे यांचं काम संपलेलं आहे. त्यामुळे हे भोंगा जो आहे हा 9 वाजेचा, हा याचा आवाज बंद झालेला आहे. आणि संजय राऊत नेहमी गद्दार, खोके याच गोष्टी करत होते. आता गद्दारात कोण आणि खुद्दार कोण हे जनतेने मान्य करून दिलेलं आहे.
येणाऱ्या काळात नव्या निवडणुका पुन्हा लागतील, महापालिका निवडणुका विशेषतः आहेत. mumbai कुणाची याचं उत्तर मिळतंय का संख्येतून?
mumbai ही शिवसेना प्रमुखांच्या विचाराची, mumbai ही शिवसेना भाजपा युतीची, हे पुढच्या काळात 100% सिद्ध होणार आहे. कारण आम्ही शिवसेना वाचवली आहे. जी गहाण होणार होती Congress च्या विचारामध्ये तिला आम्ही बाहेर काढलेलं आहे आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार करण्याकरता पुन्हा महापालिकेवर भगवा झेंडा फडकणार आहे.
म्हणजे निवडून आलेले आमदार आहेत त्याच्यापेक्षा जास्त संख्याबळ वाढतंय शिवसेनेचं, काही अपक्ष सहयोगी आमदार तुम्हाला येऊन मिळत आहेत?
अपक्ष आता एक अपक्ष शरदराव म्हणून आहे, ते एक आलेल्याचा अजून आणखी येण्याचा चान्सेस आहे. त्यामुळे शिवसेना भाजपचे अपक्ष हे वाढतील असा माझा अंदाज आहे.
बरं, शिंदे गटाला मुख्यमंत्री पद मिळालं, महत्त्वाची कॅबिनेट मंत्रीपदं सुद्धा मिळाली आहे. मुख्यमंत्री पदाचं तुम्ही म्हणताय की महायुती मिळून जो काही निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल, मात्र मंत्रिपदांचं काय, गुलाबरावांना काय अपेक्षित आहे?
मी जर सांगितलं तुम्हाला की शिंदे साहेब निर्णय घेतात तो सगळ्यांना मान्य असतो. हे बघा, 40 आमदार आम्ही साहेबांबरोबर गेलो आणि 10 अपक्ष 50. एकही तुम्हाला 2.5 वर्षामध्ये कोणाचा लूज स्टॉक ऐकायला मिळाला नाही. कोणाला मंत्री केलं, कोणाला नाही केलं, कोणीच बोललं नाही. कारण की शेवटी आम्ही एक संघ होतो आणि एक संघ उभे राहिलो ना. आज आपण बघत असाल की 4-5 लोकांचा अपवाद जर सोडला तर सगळेचे सगळे आमदार पुन्हा निवडून आलेले आहेत. याचा अर्थ असा होतो की आमच्या नेत्यांनी आमच्याकरता केलेली कामं, आमच्या बारीक बारीक गोष्टींकडे दिलेलं लक्ष, त्याच्यामुळे आज हे maharashtra मध्ये शिवसेनेला एवढं घवघवीत यश आलेलं आहे.
पण मंत्रिपदांच्या बाबतीत शिवसेनेला न्याय मिळेल असं वाटतंय का? कारण ज्या पद्धतीने संख्याबळ निवडून आणलेलं आहे शिंदे गटाने आणि अमित शहांनी सुद्धा असं म्हटलं होतं की ही निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आहे.
हे बघा, न्याय बरोबर मिळेल, कारण की शेवटी तिघं पक्षाच्या विचाराने एकत्रित आलेले आहे आणि ज्यावेळेस जेव्हा तिघंजण एकत्रित येतात तेव्हा नफा नुकसान हे दोघांचं होत असतं, तर ते सगळ्यांना सहन करायचं असतं. जसा नफा आपण मान्य करतो तसा तोटाही मान्य करतो. त्याच्यामुळे मला वाटतं की न्याय देताना समसमान न्याय देण्याचा प्रयत्न तिघं पक्ष करतील असा माझा अंदाज आहे.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद या बातचीतीसाठी. कॅमेरामन मंगेश मनश्री पाठक, zee 24 तास, mumbai.
Zee 24 Taas.